वेगवेगळ्या वादांमुळे एकनाथ खडसेंच्या राजकारणाला गेल्या 10 वर्षांपासून ग्रहण लागलेलं आहे. जावयाची कार ते जावयाची नशा याची खडसेंना मोठी किंमत मोजावी लागली. भोसरी भूखंड प्रकरणात तर त्यांना महसूल मंत्रीपदासह जवळपास अर्धा डझन खात्यांचा राजीनामा द्यावा लागला. एकेकाळी मुख्यमंत्री पदाचा प्रबळ दावेदार असलेल्या नेत्याचा सध्या राजकीय अस्तित्वासाठी लढा सुरू झाला आहे. पाहूयात.
खडसेंच्या राजकीय कारकिर्दीला वादांचं ग्रहण. खडसे वादात अडकत गेले, राजकारण संपत गेलं. जावयाची रेव्ह पार्टी सासऱ्याला महागात पडणार. एकेकाळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर दावा करणाऱ्या एकनाथ खडसेंच्या राजकारणाला वादाचं ग्रहण लागलं. कधी जावयाचे कारनामे तर कधी पीएच्या लाचखोरीचं प्रकरण, यामुळे खडसेंच्या राजकारणाला मोठा धक्का बसल्याचं पाहायला मिळतंय. 2014 मध्ये महाराष्ट्रात भाजपची सत्ता आली. devendra fadnavis मुख्यमंत्री झाले आणि महसूल मंत्रीपदाची माळ एकनाथ खडसेंच्या गळ्यात पडली. 2014च्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्र्यांच्या नंतर सर्वाधिक खाती एकनाथ खडसेंकडे होती. एवढी हेवीवेट खाती असून सुद्धा खडसेंचा डोळा कायम मुख्यमंत्री पदावर राहिला. एक नंबरच्या पदाच्या मोहात पुढच्या काळात त्यांना 2 नंबरचं पदही सांभाळता आलं नाही. एकनाथ खडसेंनी महसूल मंत्रीपद स्वीकारल्यानंतर अवघ्या काही दिवसात प्रांजल खेवलकर याच्या सोनाटा लिमोझिन कारचा मुद्दा समोर आला. ही कार अवैधरित्या भारतात आणल्याचा आरोप त्यावेळी अंजली दमानिया यांनी केला होता. त्या कारसाठीचा टॅक्सही चुकवण्यात आल्याचा आरोप करण्यात आला. ठाणे जिल्ह्यातल्या एका शिक्षण संस्थेला जमीन हस्तांतरित करण्याच्या मोबदल्यात तब्बल 30 कोटींची लाच स्वीकारल्याप्रकरणी तत्कालीन पीए गजानन पाटील याला अटक करण्यात आली. या लाच प्रकरणामुळे मोठी खळबळ माजली होती. लाचखोरीचे धागेदोरे थेट मंत्रालयापर्यंत पोहोचले होते. या प्रकरणात पुढे गजानन पाटील याची सुटका झाली. या प्रकरणात एकनाथ खडसेंच्या जनमानसातल्या प्रतिमेला मात्र तडा गेला. एकनाथ खडसे महसूल मंत्री असताना पुण्यातल्या भोसरी एमआयडीसीतला भूखंड एकनाथ खडसेंचे दुसरे जावई गिरीश चौधरी आणि पत्नी मंदाकिनी खडसे यांच्या नावानं भूखंड खरेदी करण्यात आला. भूखंड खरेदी बाजारभावापेक्षा कमी किमतीत खरेदी केल्याचा आरोप करण्यात आला. या प्रकरणी त्यांच्या जावयाला अटक झाली होती. हे प्रकरण विरोधकांनी लावून धरल्यानंतर एकनाथ खडसेंना महसूल मंत्रीपदासह सगळ्याच मंत्रिपदांचा राजीनामा द्यावा लागला.
खडसे यांचे जावईच अंमली पदार्थाच्या प्रकरणात सापडलेले असतील तर त्यांना अशा कोणत्याही गिरीश महाजन यांच्या विरोधातल्या कोणत्याही प्रकरणात फार मोठ्यानं बोलता येणार नाही असा सरकारचा उद्देश असावा आणि आपल्या विरोधात बोलणाऱ्याचं तोंड बंद करण्यासाठी त्याच्या निकटच्या नातेवाईकाला एखाद्या गंभीर प्रकरणात अडकवायचं या नीतीतून ही कारवाई झालेली असावी अशी शंका येण्यास जागा आहे.
Eknath Khadse मंत्रिपदावरून पायउतार झाल्यानंतर ते शांत बसले नाही. खडसे कायम भाजप आणि स्वकीयांवर टीका करत राहिले. गिरीश महाजन हे तर त्यांच्या कायम रडारवर राहिले. खडसेंनी स्वकीयांविरोधातच आघाडी उघडल्यानंतर ते पक्षात आणखीनच बाजूला पडले. पुढे तर त्यांना विधानसभेला तिकीटही नाकारण्यात आलं. 2019च्या विधानसभा निवडणुकीत रोहिणी खडसेंचा पराभव झाला. राज्यात सत्तापालट झालं तेव्हा उतरणीला असलेल्या राजकारणाला गती देण्यासाठी त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. 23 ऑक्टोबर 2020 रोजी ते राष्ट्रवादीत आले. पण खडसे राष्ट्रवादीत आले आणि Mahavikas Aghadi च्या सरकारला ग्रहण लागलं. पुढे राष्ट्रवादीत सुद्धा त्यांना मानाचं पान मिळालं नाही. खडसे राज्य पातळीवरचे नेते न राहता मुक्ताईनगर पुरताच त्यांचा प्रभाव मर्यादित राहिला. एकनाथ खडसेंचा अर्श से फर्श तकचा हा राजकीय प्रवास त्यांच्यासाठी आणि त्यांच्या समर्थकांसाठी वेदनादायी आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.